आम्ही पारंपरिक योग त्याच्या शुद्धतम स्वरूपामध्ये परत आणू इच्छितो. स्टुडिओ योग नाही, पुस्तकी योग नाही, ज्या गोष्टी जगात केल्या जातात त्या नाही. योग्य प्रकारचा पारंपरिक योग, जे एक अद्भुत शक्तिशाली विज्ञान आहे. तर कोणती बाब एखाद्या गोष्टीला पारंपरिक बनवते? तर एक गोष्ट म्हणजे त्याच्या अस्तित्वाचा कालावधी, जो निश्चितच सगळ्या योग प्रकारांकडे आहे. जर ते एका ठराविक कालावधीसाठी विशिष्ट स्वरूपामध्ये अस्तित्वात असेल. आणि भाषेसंदर्भात दुसरी गोष्ट म्हणजे तिच्याकडे साहित्याचा पुरेसा साठा असायला हवा. म्हणजेच लोक फक्त ती बोलतायत असं नाही, तर अनेकांनी त्याबद्दल अनेक गोष्टी लिहिल्या आहेत. त्या भाषेचा वापर करून जीवनाच्या विविध पैलूंचा शोध घेतला आहे. साहित्याचा पर्याप्त साठा उपलब्ध आहे आणि ते अस्तित्वात आहे पुरेशा कालावधीसाठी, जिथं तुम्ही नेमकं सांगू शकत नाही की ते कधी सुरू झालं. आम्ही शिकवत असलेला हठयोग हा आत्ता घडत नाही. या अशा स्वरूपात हे हजारो वर्षांपासून घडत आलं. कारण या परंपरेचं महत्त्व असं आहे की ही अशी परंपरा आहे जी स्पष्टपणे जाणते की आपण मूर्ख आहोत. जेव्हा तुम्हाला जाणीव असते की तुम्ही एक मूर्ख आहात, तेव्हा तुम्ही काहीही बदलण्याचा प्रयत्न करणार नाही. हेच आहे मूर्ख असण्याचं महत्त्व, हो ना? जेव्हा तुम्हाला जाणवतं की तुम्ही मूर्ख आहात, तेव्हा असं वाटत नाही की नवीन काही शोधावं, हो ना? ज्या लोकांना वाटतं की ते हुशार आहेत, त्यांना नेहमी स्वतःचं काहीतरी करायचं असतं, त्यांना स्वतःचा ठसा सोडायचा असतो. तर ही अशी परंपरा आहे जिथं कोणीही योगावर ठसा सोडला नाहीये. सराव जसा तुम्ही पाहता, त्याची यंत्रणा ही फक्त शरीर आहे. तुम्हाला त्यात प्राण फुंकावा लागेल, नाहीतर ते जिवंत होणार नाही. याच कारणामुळे या परंपरेत जिवंत गुरुवर इतका जोर दिला गेला आहे, त्याला सक्रिय ठेवण्यासाठी. आम्ही असे लोक तयार करू इच्छितो जे स्वतःचं जीवन योगाच्या गहनतेत गुंतवायला तयार आहेत, त्यातून अद्भुत फायदे मिळवण्यासाठी नाही, खुर्चीला किंवा झाडाला लटकून आणि असा विचार करून की तुम्ही योग करता आहात, तर तो पैलू परत आणण्यासाठी. आणि ते फक्त सूचनांनी होणार नाही, एक अद्भुत ऊर्जा आवश्यक आहे, नाहीतर योग शिकवला जाऊ शकत नाही. ऊर्जेच्या अद्भुत जाणीवेशिवाय कोणताही योग शिकवला जाऊ शकत नाही. जर तुम्ही ऊर्जेचं भांडार तयार न करता योग शिकवला तर तो योग योग नाही, ते फक्त एक ढोंग असेल. ते ढोंग सध्या सगळीकडे चालू आहे.
तर आम्ही याच हेतूने हे adiyogi आलयम तयार केलंय. आम्हाला एक शक्तिशाली जागा हवी आहे. आम्ही असे इच्छितो की ही जागा इतकी जिवंत असावी की जर तुम्ही इथं फक्त बसलात, या जागेत काय चालू आहे त्यासोबत खरंच जुळवून घेतलं, या हॉलमध्ये किंवा पुढच्या 24 तासांमध्ये इथं काय होणार आहे त्यासोबत, तर तुम्हाला सगळे योगसूत्र माहिती झाले पाहिजेत. त्यासाठी पुस्तक उघडावं लागू नये, कधीही कोणाचंही ऐकावं लागू नये. तुम्हाला फक्त स्वतःला ऊर्जेनं जुळवून घ्यायचं आहे आणि ते तिथं असेल. ते घडवून आणण्यासाठी तुम्हाला एक शक्तिशाली जागा गरजेची आहे, नाहीतर अशा गोष्टी घडणार नाहीत. उद्या जेव्हा आम्ही इथं नसलो तरी एक अशी जागा असायला हवी जी योग शिकवेल. कदाचित तिथं फक्त एक शिक्षक असेल, कदाचित तिथं guru नसेल, कदाचित तिथं फक्त शिक्षकच असेल. जरी एखादा शिक्षक इथं उभा राहिला तर अचानक त्यांच्यातून अशा गोष्टी बाहेर यायला हव्यात ज्या त्यांना माहिती नाहीत. त्यांनी अशा गोष्टी सांगायला सुरुवात करावी, अशा गोष्टी अनुभवायला सुरुवात करावी, अशा गोष्टी जाणवायला सुरुवात करावी ज्या त्यांना स्वतःला माहिती नाहीत. फक्त तेव्हाच आम्ही हे प्रसारित करू शकतो.
Like never before.
कधी नव्हे ते योगामध्ये देखील विकृती येत आहे, गंभीर विकृती, सगळ्यात हास्यास्पद विकृती घडत आहेत. तर अशा वेळी जगामध्ये जाऊन हे प्रदान करणं, माझे शब्द लक्षात ठेवा, मी प्रदान करणं म्हणतोय, पारंपरिक हठयोग प्रदान करणे ही एक खूप महत्त्वाची आणि नोंद घेण्यासारखी गोष्ट आहे. कारण जगातील लोकसंख्या रस दाखवत आहे, पण योग्य गोष्ट पुरवणे ही एक प्रचंड जबाबदारी आहे. ज्या दिवशी आपण घडवू, असं म्हणूया 10,000 पारंपरिक हठयोग शिक्षक जे जगात सक्रियपणे कार्यरत आहेत, त्यानंतर हा एक मापदंड बनेल. एवढंच आपल्याला करायचं आहे. तर तुम्ही अशा प्रेरणादायी पद्धतीनं हे जगायला आणि प्रदान करायला हवं की जो कोणी तुम्हाला बघेल त्याला देखील हे अशाच पद्धतीनं करावंसं वाटलं पाहिजे.